जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2017 साठी अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील वरूर बुद्रुक येथील रहिवासी दादा पाचरणे हे भातकुडगाव गटातून जनतेच्या आग्रहाखातर अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेत.
वरुर बुद्रुक येथील रहिवासी दादा पाचरणे हे भातकुडगाव गटातून जनतेच्या आग्रहाखातर अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. दादा पाचरणे यांनी पांडुरंगाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या धाकट्या पंढरीत म्हणजेच वरुर बुद्रुक येथे प्रचाराचा नारळ गावकऱ्यांच्या प्रचंड संख्येनं उपस्थित प्रचाराचा नारळ वाढवून दादासाहेब पाचरणे यांनी आपल्या प्रचार फेरीची सुरुवात केली. त्याचप्रमाणे नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती देखील त्यांनी यावेळी केली.
मी दादासाहेब मच्छिंद्र पाचरणे, राहणार वरूर येथील एक सामान्य कार्यकर्ता असून तुमच्या सर्वसामान्य जनतेच्या आग्रहाखातर मी अपक्ष निवडणूक रिंगणात उतरलो असून मला संपूर्ण जनतेचा पाठिंबा, उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. वरूर, भगूर, आमरापूर, फलकेवाडी, आव्हाने, भातकुडगाव, देवटाकळी, लोळेगाव, सामनगाव येथील कार्यकर्त्यांचा मला कार्यकर्त्यांचा व ज्येष्ठांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असून माझं नारळ हे चिन्ह असून मला एक वेळेस तुमची सेवा करण्याची संधी मिळावी. मी निवडून आल्यास तुमच्या सर्व कार्य गावकर ग्रामस्थांसाठी व आपल्या सर्व जनतेसाठी सदैव तत्पर हजर राहील.
प्रतिनिधी रामनाथ रुईकर, NTV news, Shevgaon.